नमस्ते. आज आपण आलो आहोत नाशिक येथे. माझी मावशी आहे अलका फळे, त्या सध्याच्या विद्यमान अध्यक्षा होत्या नवज्योती महिला मंडळाच्या. त्यांच्या पदग्रहण कार्यक्रमासाठी मी नाशिकला आल्यावर नवज्योती महिला मंडळाच्या सगळ्या महिलांशी मी भेटले, तर मला हे मंडळ खूप भावले. ते तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि हे मंडळ चालू करण्यामागचा हेतू जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत मेहता काकींकडे, त्यांच्याशी गप्पा मारायला. चला तर मग आपण भेटूया. आलं का? आपण आता भेटणार आहोत नवज्योती महिला मंडळाच्या संस्थापिकांना. रामनवमीला या शुभमुहूर्तावर दोन हजार दहा साली यांनी ही संस्था चालू केली आहे आणि खूप छान आणि मोठ्या प्रमाणात ती आता अजूनही व्यवस्थित चालू आहे. तर आपण त्याच्या मागचे उद्दिष्ट किंवा त्यांना का हे करावं असं वाटलं हे सगळं जाणून घेऊया, त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्ते. आपण दोन हजार दहा साली ही संस्था चालू केली. तर आपण बायका खूप वेगवेगळ्या पद्धतीने भेटतो, म्हणजे किटी पार्टीज, भिशी असते, ट्रिप किंवा सारी पार्टीज, असं वेगवेगळ्या आपण वेगवेगळ्या किटीज करतो. मग तुम्हाला तेव्हा असं का वाटलं की आपण वेगळं काहीतरी चालू करावं?
ॲक्च्युली आमचे एक मंडळ, पण त्या मंडळात आमच्यावर थोडासा अन्याय झाला असं समज, आणि आम्ही सहा जणी तिथून अन्याय झाला, आम्हाला आवडलं नाही, त्याचा निषेध नोंदवून आम्ही आलो.
ओके, येस,
आणि इथेच राऊंड टेबलवर सहा जणींनी मिळून ठरवलं की आपल्याला नवीन मंडळ चालू करायचं.
हां, अच्छा. म्हणजे मग त्या सहा जणीच तुम्ही इथे संस्थापक आहे.
फाउंडर्स सहा जणी. हां.
आणि मग
और उसमें हमारा ऐसा था
आणि
हां,
कि छह जन मिलके हम किसी पर्टिकुलर जात पात को नहीं लेंगे, हर जाति के लोगों को इसमें शामिल करेंगे.
ओके, अच्छा. म्हणजे सगळ्यांसाठी ओपन होतं, कोणीही येऊ शकतं, म्हणजे कोणताही क्रायटेरिया नाही की म्हणजे
ओपन होतं, कोणी येऊ
नाही, काही नाही,
उत्पन्नाचा किंवा शेजारी किंवा नातेवाईक असा कोणताही नाही,
नाही नाही,
फक्त मॅरिड मॅरिड वुमेन.
फक्त मॅरिड आणि महिला महिला.
येस,
आणि मग ठीक आहे, ठरवणं सोपं आहे, आपण खूप गप्पा मारतो, हे करूया ते करूया, पण मग तुम्ही ठरवल्यानंतर किती वेळ तुम्हाला लागला हे सगळं करायला?
काही आम्हाला वेळच नाही लागला. आम्ही ठरवलं आणि नेक्स्ट महिन्यापासून आमचे कार्यक्रम सुरू झाले.
लगेच? ओके,
आणि त्यावेळी आमची साधारण शंभर एक असतील ना आम्ही पण
या शंभर.
क्या बात है, एवढ्या महिला, शंभर महिला.
हां महिला. हां.
और
आणि फीज
अच्छा,
प्रतिभा काकी का कौतुक करने वाली बात है, एक महीने के अंदर अंदर उन्होंने सौ लोगों को जमा करके मेंबर बना दिया. बहुत ही नॉमिनल फीस सौ रुपए में,
क्या बात है,
नाही, पन्नास.
पन्नास रुपए में चालू किया था.
पन्नास रुपये में, क्या बात है. आणि पन्नास रुपयात तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर देत होते.
अरे
यस, वर्ष भर.
बापरे.
आणि अ, हे सगळं म्हणजे ठरवलं इथून इथून सुरुवात झाली घरातूनच.
इथेच इथेच कार्यक्रम व्हायचे.
आणि तेव्हा तुमच्या घरातलं हे कसं होतं? म्हणजे तुम्हालाही काही घर.
नाही, घरातला सपोर्ट माझ्या दोन्ही सुना, मुलं, नवरा सगळ्यांचा फुल सपोर्ट असायचा.
अच्छा. ओके.
कोणतंही काम घरात निघालं तर सगळे एकमेकांना पूर्ण शक्तीनिशी सपोर्ट करतात.
सहकार्य करा.
त्यामुळे त्या दोघींचा मला, आणि त्याही फाउंडर्समध्ये हो आहेत ना, दोघी सुना आहेत.
गुड. आहेत. ओके. मग तुम्ही आता ज्या सहा जणी तेव्हा होतात त्याच आत्ता आहेत?
हो आहेत.
या
आणि मग तुमच्यामध्ये कधी असं काही म्हणजे कोणी एकीने एक मुद्दा लावून धरलाय किंवा असं काही
कधीच नाही, कधी नाही.
नहीं नहीं,
नाही नाही
नाही? म्हणजे सगळे.
सगळे समजून घेते.
नाही.
Okay, good. आणि हे सगळं करताना म्हणजे आता तुम्ही आधी एका म मंडळात होते, मग अ, काही बदल करावे लागले किंवा काही कडक नियम किंवा काही गोष्टी बदलाव्या लागल्या?
हं. नाही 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 नाही, एकदम सिम्पल सर असं होतं. काहीच कडक नियम नाही, काही नाही, काही नाही. फक्त कोणीही इथे आपली जातपात आणायची नाही.
अच्छा, म्हणजे मेन अजेंडाच तो होता की महिलांनी कोणत्याही एकत्र आलं पाहिजे.
हां, म्हणजे गणपती नाही, महावीर जयंती नाही, म्हणजे कोणचीच कोणत्या जातीचे पर्टिक्युलर जातीचे कार्यक्रम या व्यासपीठावर नाही होणार.
ओके. कुठलंच हे नाही. हां, हां. अच्छा, नाही घ्यायचे. बरोबर.
वो जैसे अपन बोलेंगे, हाँ, जैसे अपन बोलेंगे विविधता में एकता, ऐसा हमारा था.
कारण किटी पार्टीमध्ये तसं असतं की ठराविक एकता. हां.
और हमारा एक जो मोटिव था कि बहुत सारी ये हमारे मसरूल एरिया में गांव का एरिया है, लेडीज़ घर में काम करती हैं लेकिन उनको बाहर निकलने के लिए कोई प्लेटफॉर्म नहीं था, जो कि काकी की वजह से नवज्योति ने एक प्लेटफॉर्म दिया उन लोगों को.
हम्म. हाँ, नहीं था. क्योंकि पंद्रह साल पहले यहाँ पे जैसे ये अभी डेवलप हो गया है एरिया, तो वो टाइम पे सौ लोग जमा करना थोड़ा औरतें, हाँ, बहुत मुश्किल था.
मुश्किल काम था,
क्योंकि पंद्रह साल पहले ज़्यादा कुछ मीडिया भी मतलब व्हाट्सअप या ऐसा ज़्यादा कुछ नहीं था और लेडीज़ फिर भी यूज़ नहीं करती थी अगर था भी.
नहीं कुछ नहीं था.
नहीं, उस समय तो सर्कुलर भेजना पड़ता था आदमी के साथ.
हाँ, तो पहले ही महीने में सौ लोगों को जमा करना it's a tough job actually. और मुझे दूसरी चीज़ पसंद आई जो आपका मैनेजमेंट है. जैसे मुझे मतलब मौसी से पता चला कि आप पैसे रखते हो फिक्स डिपॉजिट करके या ऐसा कुछ करके.
हमने एक क्राइटेरिया फिक्स किया है कि हमारी मेंबरशिप फ़ी अगर सौ रुपये होगी तो ट्वेंटी परसेंट मंडल के लिए सेव करके रखेंगे.
तो ओके. हाँ. अच्छा.
सौ रुपये में से बीस रुपये पर मेंबर, अगर आज पाँच सौ है तो उसमें से हम सौ रुपये मंडल के लिए साइड में रखेंगे, उसका फिक्स डिपॉजिट करके उसी टाइम रख दिया जाता है.
हाँ हाँ. सौ रुपये, ट्वेंटी परसेंट. ओके.
आणि तुम्ही कोणते पैसेही घेत नाही परत मेंबरशिप फी नंतर?
नाही.
नाही.
कोणतेच पैसे घेत नाही.
नाही.
खर्च तर खूप होतो. मग तुम्हाला कॉन्ट्रिब्युशन द्यायला लागतं प्रत्येकीला किंवा
नाही नाही, ते पण द्यावं लागत नाही. कंपल्शन नसतं आणि त्याच्यासाठी फंडरेझिंग एकतर पत जी काय आपली पत्रिका निघते कार्यक्रमाची, त्याच्यावर ॲडव्हर्टाईज
अच्छा. हां, हां. हां, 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 हां. ओके. ॲडव्हर्टाइजमेंट्स. ओके.
आणि ट्विस्ट टू डान्स वगैरे जे काही मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतात त्याच्यात फंडरेझिंग होऊ शकतं.
हं, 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 हं. हां. ओके. ते ट्विस्ट टू डान्समध्ये पण तुम्ही महाराष्ट्रातल्या लेडीजला बोलवता, तर मग एवढं सगळं मॅनेज करणं शक्य होतं?
होतो ना शक्य.
होतं?
होत आहे.
<laughs>
खूप छान करतात पोरी,
<laughs>
बारा वर्ष झाले आता.
खूप छान,
कारण महिलांसाठी म्हणून असा कुठला डान्सचा प्रोग्राम नसतो.
नसतं.
म्हणजे मॅरिड वुमनसाठी तुमचा तो क्रायटेरिया आहे बेसिक.
खूप छान. नाही, आणि अख्खं नाशिक त्या प्रोग्रामचं कौतुक करतं.
हं, कारण संधी मिळते महिलांना.
वेल संधी तर मिळते, पण मुख्य मॅनेज.
वेल मॅनेज्ड असतो. हो, खूप छान त्याचं.
आणि त्यासाठी नवज्योतीच्या सभासद कमिटी अध्यक्ष खरंच कौतुकास्पद काम करतात.
हां.
तर यावर्षी बघितलंच तो अल अलका नव्हती, पण तिचं सपोर्ट पाठीमागून तो असायचाच, रोज फोन करायची, पण सगळं तरीसुद्धा कौतुकास शिवाय.
बरोबर म्हणजे हो, हो. अलका हो. बरोबर. हो. व्यवस्थित आणि कोणत्याही अडचणीशिवाय, म्हणजे कुठल्याही याच्याशिवाय.
नाही, काही अडचण नाही.
तर महिलांनी हे करणं चॅलेंजिंग असतं, की आपण म्हणतो जसे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक महिला असते, तसं महिला महिलेच्या मागे उभी राहत नाही.
हां. एक
पण तुमच्याकडे मला ती एनर्जी पण जाणवली. ग्रुप ग्रुपिझम अजिबात नाही जाणवलं.
नाही नाही नाही.
तर अ, ह्याच्यासाठी तुम्ही काही स्पेशल असं इनपुट्स देता किंवा काही?
असे खास इन्स्पुट असतात असं नाही, पण आपण जेव्हा बोलतो तेव्हाच त्यांना की प्रत्येकाच्या याच्यातले गुण बघून कौतुक केलं ना, की तुम्ही आता अलका अलका नव्हती तर शिवानीनी ट्विस्ट टू डान्ससाठी खूप कष्ट घेतले, मेहनत केली, तर तिला प्रत्येक वेळेस शिवानी तू पडद्यामागचे सूत्रधार आहे बरं का, म्हणजे तिचं कौतुक म्हणजे
हां. हं. बरोबर. हं, हं. कौतुक. हो, बरोबर. म्हणजे कोणतंही पद नसताना किंवा जबाबदारी दिली नसताना त्यांनी स्वतःहून अंगावर घेतली आणि केली.
केलं. हां, आणि ते अलकाच्या प्रेमामुळे केली.
बरोबर. हो. हां.
हां, तर हे जे एकमेकांबद्दलचं हे आहे ते ते वाढावं याच्यासाठी आपण त्याच्यात खतपाणी टाकत राहायचं.
बरोबर. येस. म्हणजे खूप छान आहे ही कल्पना. आवडली मला की अ,
और दूसरी मैम, अगर हम निस्वार्थ भाव से हर मेंबर को देखेंगे कि जो क्वालिटी हम में है वो और चार जनों को सिखाएं हम, तो ये हमारे पूरे मंडल के हर मेंबर में है कि मेरे पास जो है वो दूसरे ने सीखना चाहिए.
हां. हं, हं, हं.
ऐसा नहीं है कि मुझे आता है तो हम उसको क्यों बताएं.
बरोबर. हां.
हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे तुमच्या मंडळात मला जाणवलं की एक वर्ष मी बऱ्याच सदास म्हणजे सभासदांशी पण बोलले की तुम्ही याला किती वर्ष झाले, तर दहा वर्ष झालेल्या पण महिला आहे, एक वर्ष झालेल्या पण महिला आहेत. काय यावं असं वाटलं ते विचारलं, तर बऱ्याच जणींचं असं म्हणणं आलं की आम्हा नुसत्याच गप्पा होण्यापेक्षा इथं काहीतरी डेव्हलपमेंट होते आमची स्वतःची वैयक्तिक. तर ते तुम्ही जे सेशन्स वेगवेगळे घेता तर ते महिलांनाही खूप आवडतात. मग तुम्ही स्वतः सजेस्ट करता का तो पूर्ण अधिकार त्या अध्यक्षाला दिलेला असतो की तुला?
नाही, अध्यक्षांना अधिकार तर त्या त्या वर्षाचे कार्यक्रम करण्याचे फुल फुल्ली अधिकार असतात.
हां. अच्छा.
फक्त त्यांनी कानावर घालायचं असतं. पण याच्यासाठी एवढे एंथू असत नाही की कारण या इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंटसाठी त्यांनी प्रयत्नपूर्वकच काम करावं लागतं.
हं.
त्याला फार महिलांचं हे असतं असं नाही आहे, पण ते त्यांनीच त्यांची इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट होते आणि ब्रेन विचारशक्ती वाढते, विवेक वाढतो, क्वालिटी वाढते.
हो. हां. हो. हं. हो.
म्हणजे महिला आणि नवज्योतीचं खरं यश तेच आहे.
बरोबर.
म्हणजे नुसतंच यायचं, खायचं, प्यायचं, मजा करायची आणि जायचं, हा हेतूच नाही नवज्योतीचा.
हं, हं, हं. हां, तसं नाही वाटलं. आणि महिलांचं म्हणजे त्या ज्या बोलत होत्या प्रत्येक प्रकारच्या आल्या, एक ते दुकानदार होत्या त्या बोलल्या, एक ते क्लासेस घेणाऱ्या होत्या त्या बोलल्या, आणि आपले गेस्ट पण खूप छान होते.
हो,
<clears throat> तर त्यांच्यामध्ये त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट झाली आहे हे जाणवलं. म्हणजे तशा इतर महिला बघणं आणि त्यांना बघणं हा फरक जाणवला. दुसरं पर्सनल ग्रूमिंग किंवा डेव्हलपमेंट जे तुम्ही म्हणताय तर ती पण जाणवली, कॉन्फिडन्स जाणवला त्यांच्या बोलण्यामध्ये. आणि स्वतःबद्दल न बोलता, फक्त स्वतःबद्दल न बोलता त्या मंडळाबद्दल किंवा अध्यक्षांबद्दल आणि असं सगळं बोलत होत्या.
Yes.
तर हे कुठंतरी बॉन्डिंग, स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे, तर ते महिलांमध्ये वाढलं पाहिजे आणि ते दिसत होतं तुमच्यामध्ये, तर ते छान वाटलं फार.
येस, बरोबर. ते हं.
आणि ते विषय पण खूप वेगळे वेगळे वाटले, म्हणजे त्या प्रत्येकीचे साडी ड्रेपिंग, तुमचं ड्रेस कोड, त्यानंतर बोलण्याची एक कॉन्फिडन्स लेवल, हे सगळ्यावर तुम्ही काम करताय असं वाटलं. मग हे तुम्ही आता दहा वर्ष काही गोष्टी फिक्स आहेत का बदलत बदलत आलेल्या आहे, असं काय?
नाही नाही, फिक्स आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
ओके.
हां, आणि काही काही कोर्सेस पण तसे आता टाईम मॅनेजमेंटचा कोर्स घेतला मी.
अच्छा, हां. बरोबर.
अजून काय हां, Family bonding तो एक
Family bonding. Family bonding.
ओके.
कोर्स घेतला.
हां.
आणि नकळत ते म्हणजे आपण काही शिकतो असं न वाटतं, ते नकळत अंगवळणी पडतं.
हां, बरोबर. म्हणजे एक मी पुण्यातून आले तर तिथल्या महिलांची कॉन्फिडन्स लेवल किंवा मॅनेजमेंटपेक्षा इथे मला ते स्ट्रॉंगनेस असा जास्त जाणवला आणि ही गरज आहेच.
त्याच्यासाठी मॅनेजमेंटसाठी तर आमच्याकडे प्रत्येक वर्षी वर्षाच्या सुरुवातीला हा कोर्स होतोच.
सेशन. ओके.
ट्रेनिंग प्रोग्राम होतो
हां, मग म्हणून ती डेव्हलपमेंट जाणवत होती.
म्हणजे
आणि ट्रेनिंग प्रोग्राम साल अ, हर साल के अंदर तीन ट्रेनिंग प्रोग्राम काकी ने फिक्स किए हुए हैं कि लेना ही है वो.
अच्छा. हां, म्हणजे तो एक बेसिक अजेंडा आपण म्हणू शकतो की तो कुणीही नवीन आली तरी तिच्यामध्ये पण तो येतो मग.
हाँ, येस.
आणि जे रिपीटेडली करतात त्यांच्यामध्ये तो डेव्हलप पण होत जातो चांगला, चांगल्या ह्याने.
हो, चांगलं चांगलं.
मग आता ह्या पंधरा वर्षांमध्ये असं खूप कौतुक झालं असं म्हणजे कधी जाणवलं तुम्हाला की आपण आता म्हणजे नवज्योती ही तुमची ओळख होतीये असं तुम्हाला <laughs> कसं?
<chuckles>
यस, मुझे फील होता है.
हां हां.
जब काकी ने मंडल शुरू किया था तब फर्स्ट टाइम पे प्रतिभा काकी प्रेसिडेंट थे और उससे पहले मैंने, मैं मेरा एक्सपीरियंस बता रही हूँ, मैंने कभी कोई संस्था से ज्वाइन नहीं हुई थी.
हां. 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 ओके.
तुरंत फाउंडर बने और नेक्स्ट ईयर काकी ने मुझे प्रेसिडेंट इलेक्ट कर दिया.
ओके.
अभी बहुत डर था अंदर, कभी सौ लोगों के सामने खड़े होके बोला नहीं.
हां.
जब मेरे टाइम पे और हमने कोशिश की, घर में ही हम प्रोग्राम्स लेते थे, तो बाहर निकल के पंचवटी पे पलुस्कर हॉल में हमने एक हसरा श्रावण का प्रोग्राम लिया था कि श्रावण महीने में जो जो त्योहार आते हैं उनका एक रूप बना के और उसको सादर किया था सबने.
ओके. अच्छा. हाँ. हां. ओके. हां.
जब मैं मनोगत व्यक्त करने के लिए डाइस पे खड़ी हुई तो I was totally blank, मुझे एक भी ऑडियंस नहीं दिख रहा था.
हां. <laughs> हाँ.
और जो मैंने, मुझे आधा पेज बोलना चाहिए था, दो लाइन बोल के और मैं शांत हो गई थी.
स्टॉप. हाँ.
अब धीरे धीरे मुझे इतना कॉन्फिडेंस है कि अभी पदग्रहण में मैं खड़ी हुई तो मुझे हर एक बच्चा दिख रहा था, हर एक इंसान दिख रहा था,
हाँ, और कुछ मतलब प्रिपरेशन की भी ज़रूरी नहीं है.
जरूरत नहीं थी. तो ये मेरे अंदर बहुत चेंजेस आए हैं.
यस. हाँ, तो मतलब ये डेवलपमेंट नवज्योति की वजह से आ गया.
यस यस बिल्कुल, डेफिनेटली डेवलपमेंट नवज्योति की वजह से.
यस. और जैसे कोई आपको पहचानता भी होगा, मतलब कि अरे तुम नवज्योति में है, तो
यस, बहुत हम रास्ते में बाहर निकलते हैं, पहले निकलते थे दो चार पहचान वाले मिल गए, अभी हर कदम पे हमको पहचान वाले मिल जाते हैं.
तो अच्छा लगता है.
अच्छा लगता है.
<laughs> अच्छा.
एटलीस्ट मेरा तो ये नियम है कि हम स्माइल तो दे के जाते हैं सामने वाले को, तो मेंबर्स को एक फील होता है, खुशी होती है उन्हें.
हाँ. और हाँ, एक्झॅक्टली. तो मेरा ये भी मतलब पूछना था की म्हणजे आपण मैत्रिणी जमा करतो, आपल्याला फक्त बोलण्यासाठी हव्या असतात, थोडंसं शेअरिंगसाठी हव्या असतात. तर पाच सहा मैत्रिणी असल्या तरी आपल्याला म्हणजे सफिशियंट होतं, कारण खूप वेळ नसतो संसारात, आपल्याला बाकीच्याही गोष्टी करायच्या असतात. तर तुम्ही हा असा व्याप म्हणजे हे शुभचिंतक वाढले तुमचे, मग कसं वाटतं तुम्हाला की अरे खूपच असं चांगलं वाटतं?
छानच, एकदम छान फिलिंग येतं. चांगलंच वाटतं आणि असं वाटतं की संस्थेला स्टॉपच नसतो.
हां.
व्यक्तीला स्टॉप असतो पण संस्थेला स्टॉप नसतो.
बरोबर.
जर गुण्यागोविंदानी चालली तर ती अनेक वर्ष झाली.
बरोबर. हां.
तेच मी परवा बोलले की म्हटलं पुढच्या वर्षी कदाचित मी असेल नसेल, पण ही नवज्योतीची ज्योत कधी विझू देऊ नका.
बरोबर. हां, हां. ती तसं नाहीच होणार.
<laughs>
<laughs> नाही. कारण हे तुम्ही इतकं छान त्याला म्हणजे इनिशियल ग्रूमिंग जे आहे ना, ते तुम्ही खूप छान केलंय.
हो.
त्यामुळे ते इतके वर्ष तसंच आहे आणि वाढतंय.
चालेल चालेल, मलाही विश्वास. हो.
असं म्हणजे नवीन जुन्या.
मतलब हमारी हिम्मत है इनकी वजह से.
हां.
ये अगर सामने है तो हमको ऑटोमेटिकली कुछ टेंशन नहीं होता, कुछ भी काम करने को.
हां. बरोबर.
मालूम है कुछ बिगड़ा तो संभाल लेंगे.
आणि महिलांना अवघड असतं, की आता हे सगळं हिशोब आहेत. म्हणजे मी जसं आकडे ऐकतीये तर काही पन्नास साठ हजार आहेत, चाळीस हजार आहेत, दहा वीस हजार आहेत. तर हे सगळं महिलाच फक्त मॅनेज करतात सगळं, म्हणजे अकाउंटिंग आणि हे सगळं.
हो, सगळं सगळं सगळं.
Yes yes.
Okay. आणि
याच्यात काही पगारी कोणीही नाही आहे, सगळे स्वतःच काम करतात.
ओके. पण म्हणजे कधी असं घोळ झाला किंवा
नाही.
कुछ नहीं, कभी नहीं, पाँच पैसे कभी नहीं.
असं एखाद्या वर्ष एवढ्या वर्षांमध्ये एखाद्या वर्षी की अरे हे आपल्या म्हणजे खूप अंगावर आलं, एखादा प्रोग्रॅम किंवा काही असं,
नाही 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 नाही.
नहीं
असा कुठला अनुभव?
असं.
नहीं, ऐसा नहीं है.
नाही.
और अगर किसी को ऐसी डिफिकल्टी आई तो उसके लिए चार लोग तैयार रहते हेल्प करने के.
अच्छा. ओके.
और अकाउंट का भाभी देखते हैं अच्छी तरह से बाद में.
अच्छा.
ये अभी दर साल का म्हणजे प्रत्येक वर्षीचं खजिनदार वेगळा असतो आणि तो खजिनदार यांचा सल्ला यांनी पोचतो.
हां, हां. बरं. ओके, ओके.
ते भाभी.
पण असं कुठेच कधी कुठल्याच वर्षी असं नाही?
नहीं नहीं, काही गड़बड़ नहीं, कुछ नहीं.
आणि तुमचे ते पण कार्यक्रम छान आहे. एक ट्रिप असते आणि तुम्ही कोणाच्या तरी घरी भेटून डबा पार्टी करता, तर सग जसं की तुम्ही म्हणाल्या तसं मी पण फोटोजमध्ये बघितलं की सगळ्या ठिकाणाहून सगळ्या प्रकारच्या महिला येतात.
यस यस.
तर मग तो अनुभव कसा असतो तुमचा डबा पार्टीचा?
छान.
आणि तेव्हा पण हे जुनीच पद्धत आहे का डबा पार्टीची तुमची?
सगळेजण डबा आणतात, शेअर करतात सगळ्यांना, हास्य विनोद,
सगळं हां, कुणाच्या तरी घरी भेटून तुम्ही ते करता.
वो बोलते हैं ना, चार लोग साथ में बैठते हैं तो चार तरह की हमको खाने का मिलता है, और अगर पचास लोग होते तो पचास तरह की डिफरेंट डिशेस मिलती है.
हां.
उसमें बहुत ऐसी होती है, अच्छी होती है, तब हम पूछते हैं रेसिपी बताओ, क्या बनाया, कैसे बनाया.
बरोबर. हं.
बहुत कुछ सीखने को
और
आदान प्रदान होतं ना,
मिलता है उससे.
हां.
वैचारिक म्हणा, वस्त.
पण आणि मला तुमच्या ह्याच्यामध्ये हे जाणवलं की अ, कुठेच अशा दोघी तिघी गोळा होऊन कुणाबद्दल तरी बोलतायत किंवा गॉसिपिंग करतायत असं नाही जाणवलं अजिबात.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
तर मग ही गोष्ट तुम्हाला कंट्रोल करावी लागली का आपोआप?
कंट्रोल करायची गरजच नाही ना.
अच्छा. म्हणजे कोणती गोष्ट सांगावी नाही लागली की आपल्याला हे करायचंय किंवा नाही करायचंय असं?
नाही करावी लागली.
नहीं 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 करावी लागली.
ओके, ते मेन आहे.
यस.
तर तुम्ही म्हणजे तुम्ही दोघी पण आता इंडिव्हिज्युअली की काय सल्ला द्याल महिलांना? एक म्हणजे पर्पज की हे करून काय होतं आणि दुसरं म्हणजे की का एकत्र आलं पाहिजे किंवा कसं राहिलं पाहिजे याच्याबद्दल थोडंसं की आता खूप
सांगितलं ना ते मी आत्ताच बोलले ना की नवज्योती कायम प्रज्वलित राहिली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही एक मनाने आणि एकदिलाने काम करा.
हो. काम केलं पाहिजे. बरोबर. आप क्या बोलेंगे?
मेरा तो ये कहना है, ज़्यादा से ज़्यादा लेडीज़ हमारे ग्रुप में इन्वॉल्व हों.
हां.
सिर्फ हमारा जो मोटिव है कि महिलाओं का सर्वांगीण विकास,
हं. हां, बराबर.
उन लोगों के लिए हम लोग काम करना चाहते हैं.
ओके.
बाकी सब चीज़ें जो बोलते हैं एंटरटेनमेंट वगैरह, वो तो ये कि लोगों को ये नहीं लगे कि हमेशा सिखाने के लिए रहते हैं, इसलिए उसके साइड में हम लोग एंटरटेनमेंट प्रोग्राम रखते हैं.
अच्छा, राइट. मतलब ट्रेनिंग प्रोग्राम्स भी है, एंटरटेनमेंट प्रोग्राम्स भी है, सोशल प्रोग्राम्स भी है, जैसे आपने अभी दिवाली का बनाया और उससे पहले भी आप कहीं पे मतलब डोनेशन्स,
यस. हाँ हाँ, गरीब लोगों को हम मदद करने के
मेडिकल
हां,
लिए भी हमेशा.
Medical camp
medical camp, donations पण आहेत गरीब मुलां म्हणजे शिक्षणासाठी आणि ह्याच्यासाठी.
यस,
तर म्हणजे प्रत्येक स्तरावर तुम्ही काम करता. आणि पंधरा वर्षात आता कसं वाटतंय तुम्हाला मागे वळून बघताना की
बहुत अच्छा लग रहा है कि पंद्रहवें साल में नवज्योति प्रवेश किया है.
ओके, म्हणजे सॅटिस्फॅक्शन आहे.
तेच हां, नवज्योतीचं बीज होतं असं त्या वृक्षात रूपांतर झालं.
वृक्ष झालंय, बरोबर. तुम्ही पहिलंच जे त्याचं संगोपन आहे ते खूप छान केलंय, त्यामुळे ते नक्कीच एका वटवृक्षात मोठ्या हे होणार.
यस, मेरी ये इच्छा है कि जो प्रतिभा काकी ने नवज्योति का बीज बोया है, हम सभी ने मिलके उसको सींचना है और एकदम फलते फूलते और उसमें फूल आते हुए देखने.
हां. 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 येस.
और दुसरा क्या चाहिए मुझे?
<laughs> नाही, ते तर नक्कीच होणार, कारण एका प्रोग्रॅममध्ये तुमचा वेगळेपणा लक्षात आला. आपले जे गेस्ट होते ते पण, त्यांनी पण हीच गोष्ट बोलून दाखवली की मी बाकी प्रोग्राम्सला जाते पण इथला फरक वेगळा आहे. तर हे तुमच्या मेहनतीचं पण फळ आहे असं मला वाटतं. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि तुमचे आशीर्वादाची पण गरज आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
Thank you, thank you.